लॉक करून दाखवतो तुम्हाला. गाडी लॉक झाली आहे. अशा तऱ्हेने आता चाक जरी कुणी गाडी हलवायचा जर प्रयत्न झाला तर ते
बदल देतं, म्हणजे आपल्याला सायरन देतो.
आवाज करतं, सायरन देते.
म्हणजे आणि गाडी आत्ता स्टॉप आहे, उभी आहे, पण जरी तुम्ही पुढे नेण्याचा जरी प्रयत्न केला तरी दोन्ही जे आपले जे हे आहेत, चाकं जे आहेत ते पॅक होतात, म्हणजे गाडी आपली लॉक होतात, म्हणजे पुढे जात नाहीत.
म्हणजे लॉक होतात.
तर तुम्ही डिस्प्ले बघू, हे बघा
हां,
त्याचं डिस्प्ले पाहू शकता.
50
आता दुसरा टाका बरं.
50. आता तुम्हाला मी दुसरा 70, हे तुम्हाला सेकंड मोडला 70पर्यंत पोहोचेल आणि थर्ड मोडला तुम्ही हे बघा
स्पीड वाढलं म्हणायचा. हां, 94
94चं.
या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, आपण आज साताऱ्यामध्ये वाडेफाटा ते बॉम्बे रेस्टॉरंट या ठिकाणी मध्यावरती आलेलो. या आल्यानंतर या ठिकाणी इलेक्ट्रिक व्हेकल सेल्फ सर्व्हिस म्हणजे एक बॅटरीवरच्या गाडीचं शोरूम आहे. या ठिकाणी आपण पाहतोया. तर कशा पद्धतीने ही गाडी आहे, कुठल्या कुठल्या या ठिकाणी गाड्या आहेत इलेक्ट्रिकच्या, जाणून घेऊया. थोडक्यात मुलाखत होती या आणि काय सांगतात आपल्याला गाडीविषयी माहिती जाणून घेऊया. चला तर मग. तर आत्ता या ठिकाणी शोरूमचे मालक आहेत, जाणून घेऊया केव्हापासून ही शोरूम या ठिकाणी चालू झालेलं आहे किंवा काय, आणि या ठिकाणी येण्यासाठी कुठला पत्ता आहे किंवा काय, जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव सुदीप दळवी. मी शनिवारपेठेत, सातारा शनिवारपेठेत इथं राहतो आणि गेल्या 2 महिन्यापासून हे आपण शोरूम चालू केलेलं आहे आणि शोरूमचा रिस्पॉन्स एकदम चांगला भेटलेला आहे. आमच्या पहिल्या 1 ते 1.5 महिन्यात जवळपास 22 ते 24 गाड्या आपण सेल केल्यात आणि इथं येऊन एकदा व्हिजिट प्रत्येकानं द्यावी असं मला वाटतं. आणि गाडीचं जे फ्युचर्स आहेत किंवा गाडीचं जे एखाद्या ज्याने गाडी घ्यायची आहे त्याने एकदा येऊन इथले फ्युचर्स, गाडीचे रेट वगैरे सगळ्याच्या बाबतीत आपल्याला जो माहिती भेटेल आणि त्यानंतर डिसिजन त्यांनी घ्यावं असं मला वाटतं. आणि गाडीचा आपला जो पत्ता आहे तो आपल्याला महिंद्रा एक्झिक्युटिव्ह हॉटेलच्यापासून बॉम्बे रेस्टॉरंटला जो रोड जातो त्या रोडच्या बरोबरमध्येच आपलं शोरूम आहे.
तर हा जो डिटेल्समध्ये पत्ता आहे तो म्हणजेच की साताऱ्यामध्ये आल्यानंतर बॉम्बे रेस्टॉरंट ते वाडेफाटा ह्या दोघांचा जो मध्य आहे, जो सेंटर आहे, यावरती हे मध्यावरती बाईकचं शोरूम आहे इलेक्ट्रिकचं. तर या ठिकाणी आपण सविस्तर आणि संपूर्ण माहिती या ठिकाणी घेणार आहोत. मुलाखत घेण्याचा योग या ठिकाणी आलेला या. तर काय सांगाल आत्ता ह्या कुठल्या कुठल्या मॉडेल आहेत आपल्याकडे?
साधारण आपल्याकडं ह्या कॉमटेक कंपनीचे दोन मॉडेल आहेत, एक VX1 आणि VX1 air. तर VX1 हे टॉप मॉडेल आहे, जे तुम्हाला एकदा फुल चार्ज केल्यावर 135 किलोमीटरची रिअल रेंज देते आणि जे बेसिक मॉडेल आहे ते तुम्हाला एकदा चार्ज केल्यानंतर तुम्हाला साधारण 100 किलोमीटरची रेंज देते.
ही रेंज आहे, परंतु ही जर एक प्राईजमध्ये काय तफावत असेल जाणून घेऊया.
Yes sir, जे टॉप मॉडेल आहे VX1 त्याची प्राईस तुम्हाला साधारण 1,15,000 ऑन रोड प्राईज आहे ती आणि जे बेसिक मॉडेल एअर आहे त्याची प्राईस तुम्हाला 95,000पर्यंत ती जाते.
धन्यवाद, thank you. अतिशय वेळात वेळ काढून मग आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो आणि पुढील मुलाखतीला सुरुवात करतो. धन्यवाद. तर आत्ता आपण या ठिकाणी आल्यानंतरनं गाड्या देखील आहेत, आपण पाहताया. तर थोडक्यात मुलाखत घेतोय आपण. तर या ठिकाणी नमस्ते.
नमस्ते सर. नमस्ते.
तर आपण आता कुठल्या गाडीविषयी माहिती घ्यायची?
गाडी आपली कॉमटेक कंपनी आहे.
हां,
कॉमटेक कंपनी संबंधी आपण EV स्कूटरची माहिती घेऊया.
चला तर मग आपण माहिती घेऊया. तर आत्ता या ठिकाणी ह्या गाडीचे काय काय फ्युचर आहेत, कुठल्या ह्या कंपनीची गाडी काय सर्व या ठिकाणी आहेत, थोडक्यात मुलाखत घेऊया. तर नमस्कार.
नमस्कार सर.
सर्वप्रथम Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि आपल्या मुलाखतीला थोडक्यात दोन आपले प्रश्न विचारण्याची संधी घेऊन सुरुवात करूया. तर सर्वप्रथम काय सांगाल गाडीविषयी?
गाडीविषयी म्हणजे गाडीची जी कंपनी जी आहे ती कॉमटेक म्हणून कंपनी आहे. कॉमटेक कंपनीचा थोडक्यात सांगायचा बेस म्हणलं तर एअर कॉम्प्रेसरमध्ये ही अग्रगण्य कंपनी आहे. आत्ता सातारामध्ये आपले कॉम्प्रेसर जे MIDCमध्ये आहेत ते 100-150 आपले कॉम्प्रेसर कंपनीमध्ये आहेत. त्याचं आपण सेल आणि सर्व्हिस हे आपण सगळं करत आलो आहे आणि करतो आहे. आज 25 वर्ष झालं आपण ते करतो आहे. त्याचा बेस एअर कॉम्प्रेसरचा आहे, पण त्याच कंपनीने आता 23-24मध्ये EV स्कूटरमध्ये पदार्पण केलेलं आहे. तर त्यामध्ये आत्ता आपण जे बघतोय हे टॉप मॉडेल आहे आणि नंतर अजून एक बेस मॉडेल, असे दोन मॉडेल कंपनीने काढलेले आहेत. तर ह्याचं माहिती थोडक्यात सांगायची म्हणली तर 3.5 तास आपण ही गाडी फुल चार्ज केली तर ह्याला ॲव्हरेज 135 ॲव्हरेज देते.
म्हणजे 3.5 तासामध्ये
3.5 तासामध्ये 135 तुम्हाला ॲव्हरेज मिळेल.
135 ॲव्हरेज मिळते.
हो.
हे त्याचं म्हणजे मेन बेस आहे.
हं.
दुसरी गोष्ट, स्पीड जे आहे त्याचं स्पीड 90 ते 95पर्यंत स्पीड आहे गाडीला.
हं.
3.5 तासामध्ये तुमचं लाईटचं जे कंजप्शन आहे ते तुमचं 3 युनिट खाता येते.
हं.
3 युनिट लाईटची कंजप्शन होते.
म्हणजे पूर्ण बॅटरी चार्जिंग होण्यासाठी तिचा.
पूर्ण बॅटरी हा 0 ते 100% तुम्हाला चार्ज करायला ते 3 युनिट खातं आहे तुमचं लाईटचं.
हं. हं.
मग त्या 3 युनिटमध्ये तुम्हाला 135 किलोमीटर जात आहे, म्हणजे तुमचं 30 ते 40 रुपयाच्या किमतीत तुम्ही जवळजवळ 135 जाताय किलोमीटर अंतर कापताय.
हं.
खूप चांगली गोष्ट आहे.
फिरू शकता. गाडी
तर काय वाटतंय तुम्हाला की 135 किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी किती पेट्रोल किंवा डिझेलची आवश्यकता लागू शकते?
आता तुम्ही या मोपेडमध्ये जर पाहायला गेला तर आपल्याकडं ॲक्टिवा आहे, ॲक्सेस आहे, ज्युपिटर आहे.
हं. हं. हं.
तर या गाड्या जवळजवळ 40 ते 45 किलोमीटर ॲव्हरेज देतात जर त्यांना 1 लिटर पेट्रोल टाकलं तर.
हं. हं.
मार्केटला आता 1 लिटर पेट्रोलची किंमत जवळजवळ 100-110 किलो म्हणजे रुपये पडते.
हो. रुपये.
तर तुम्हाला 135 करायचं म्हणलं, अंतर पार करायचं म्हणलं तर जवळजवळ तुमचे 300, 200, 300 रुपये जात आहेत पेट्रोलच्या हिशोबानं.
हं. हं.
आणि ही गाडी तुम्हाला ती तेवढंच अंतर 30-35 रुपयात काढून देते.
देते.
म्हणजे मित्रांनो, 300 रुपयाचं पेट्रोल आणि 30 रुपयाचे युनिट चार्ज यामध्ये पूर्ण एवढी तफावत कुठेही भेटणार नाहीये.
बरं.
अशा प्रकारची कंडिशन गाडी आपण या ठिकाणी पाहतोय आणि मुलाखतीचा योग या ठिकाणी आलेला आहे. तर काय सांगाल गाडीची खासियत आणि वैशिष्ट्य कुठली कुठली?
गाडीची खासियत म्हणजे ही गाडीची खासियत की आता तुम्हाला थोडक्यात माहिती होतं, तर गाडीचा जो बूट स्पेस आहे तो 34 लिटरचा आहे.
हम्म. हम्म.
बूट स्पेस खूप मोठा आहे.
जवळजवळ
ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे सामान वगैरे काय तुम्हाला ठेवायचं असेल, किराणा माल वगैरे सगळा बसतो आहे.
हम्म.
ह्याच्या खाली बॅटरी आहे.
हम्म.
ठीक आहे. MCB दिलेला आहे कंपनीने.
हम्म.
MCB याच्यासाठी की इंटरनल आतमध्ये काय गाडीचा प्रॉब्लेम झाला तर तो ट्रीप होतो, त्यासाठी MCB दिलेला आहे.
हम्म. हम्म. ह्याची जी बॅटरी आहे आतमध्ये, तर या ठिकाणी आपण पाहू शकता की बॅटरी आहे इथं
हां, बरं.
इनबिल्ड आहे ती.
इनबिल्ड आहे.
हां, ती रिमूव्ह करता म्हणजे करणं शक्य आहे ते, पण
इनबिल्ट आहे.
हम्म.
शक्यतो ते वजन म्हणजे वेट जास्त आहे त्याला, 40-45 किलो वजन आहे आणि ते रोज काढणं ठेवणं हे अशक्य गोष्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी ते इनबिल्ड दिलं आहे. तसं काढता येऊ शकते ती, तुम्ही घरी म्हणलं तरी काढू शकता, पण रोज रोज काढणं शक्य नाही.
हम्म.
ओझं जास्त आहे त्याचं, बोजा जास्त आहे, ॲव्हरेज जास्त असल्यामुळे त्याचा वजन पण जास्त दिलं आहे.
सर्वसाधारण किती वेट असेल त्या बॅटरीचं अंदाजे?
तरी 17 ते 18 वजन.
नाही, 40 किलो वजन आहे त्या बॅटरीला.
हम्म.
40 किलोची बॅटरी.
40 बॅटरीचं वजन 40 किलो आहे.
तर काय सांगाल खासियत, वैशिष्ट्य, कुठल्या कुठल्या ॲक्सेसरीज ह्या बॅटरी गाडीला आहेत किंवा त्याचं कुठल्या मोडवरती 3 मोड असतात?
आता याला मोड असा आहे, डिस्प्ले दाखवतं. डिस्प्ले तुम्ही बघाल तर हे पी म्हणजे पार्क आहे, म्हणजे गाडी आपली स्टॉप आहे. तुम्ही पी प्रेस केला, गाडी स्टार्ट झाली. याच्यामध्ये आपल्याला फर्स्ट मोड दिलेला आहे. फर्स्ट मोडला गाडी आपली साधारण 40 ते 45चं स्पीड घेते. म्हणजे गाडी जर लॉक सिस्टीमच ठेवलेली, म्हणजे तुम्ही सिटीमध्ये वगैरे जर ज्यावेळी चालवत असाल तर 40-45चं स्पीड त्याला ठीक आहे. नंतर तुम्ही जर सेकंड मोड टाकला तर सेकंड मोडला गाडी 60-65पर्यंत रनिंग करते. आणि थर्ड मोड म्हणजे तुम्ही जर लाँग रूटला गाडी चालवत असाल, लाँग पेसला, तर तुम्ही तिसऱ्या मोडला जर टाकला तर गाडी तुमची 85च्या अबोव पुढं जाते चालवून असं.
चालवून दाखवतो एक मिनटं.
आणि गाडीची बॅटरी किती पर्सेंटेज आहे ते इथं तुम्हाला दिसते, किती किलोमीटर तुम्ही फिरलाय ते इथं कळत आहे, आणि किती ट्रिप झालेली आहे गाडीचं किलोमीटर ते याच्यामध्ये तुम्हाला सांगायला येते. जर चालवलं जर गाडी तर हे गाडीचं स्पीड तुम्हाला
हे आता अशा तऱ्हेने चालवून दाखवतील. एक मिनटं. हा पहिला मोड पुन्हा चालू झाला.
पहिला मोड गाडी तुम्हाला खाली
आता खाली तुम्हाला चाक फिरताना दिसेल. रिवर्स
बोला.
हां, यामध्ये आपल्याला 3 मोड दिलेले आहेत. 3 मोड म्हणजे फर्स्ट मोडला ही गाडी आपल्याला 45 ते 50 या स्पीडपर्यंत चालते रनिंग तिचं. म्हणजे तुम्ही सिटीमध्ये वगैरे तुम्ही 45 ते 50पर्यंत फिरवू शकता. आता त्याचं जर स्पीड तुम्हाला बघायचं असेल चालताना तर तुम्ही आता गाडी मी स्टार्ट करून दाखवतो, तर तुम्ही बघू शकता.
चालताना पाहूया आता.
आता या ठिकाणी गाडी पळते पूर्णपणे, या ठिकाणी चाक फिरते आपण पाहिलंय. आणि हे जे चाक फिरते म्हणजे पहिल्या मोडवरती, बरोबर आहे ना?
आता गाडी फर्स्ट हे बघा, इथं तुम्ही डिस्प्ले बघू, हे बघा
हां,
त्याचा डिस्प्ले पाहू शकता.
50
आता दुसरा टाका बरं,
50. आता तुम्हाला मी दुसरा 70, हे तुम्हाला सेकंड मोडला 70पर्यंत पोहोचत आणि थर्ड मोडला तुम्ही हे बघा
स्पीड वाढलं म्हणायचा. हां, 94
94चं.
या ठिकाणी स्पीड आहे. पूर्णपणे गाडी पळताना आपल्याला पाहायला मिळते. तर काय सांगाल की पहिल्या मोडला जे गाडी आता आपण ही पळवली तर त्या रेंजला चालत असताना किती ॲव्हरेज भेटेल आपल्याला?
पहिल्या फर्स्ट मोडला आणि सेकंड मोडला जर तुम्ही गाडी चालवली तर ॲव्हरेज तुम्हाला उत्तमच मिळणार आहे. थर्ड मोडला गाडी चालवली तर थोडंसं ॲव्हरेजमध्ये प्लस मायनस होऊ शकतं.
आमच्याकडं कस्टमरमध्ये शिक्षक म्हणून आहेत, प्राथमिक शिक्षक आहेत.
कस्टमर
तर ते त्यांना फर्स्ट मोडवर चालवायचे, म्हणजे चालवताना ते फर्स्ट मोडवर चालवतात. तर जवळजवळ त्यांचं 150 155 त्यांना ॲव्हरेज आहे ऑन रोड.
ॲव्हरेज मिळालेलं,
म्हणजे सुंदर म्हणजे ॲव्हरेज आहे त्यांचं आणि फीडबॅक पण खूप चांगले आहेत त्याचे.
म्हणजे फर्स्ट मोडला सेकंड मोडला ॲव्हरेज देतेच गाडी, 135च्या अबोव जास्त देते. तर थर्ड मोडला थोडासा कमी देते, स्पीडवर आहे.
आत्ता या ठिकाणी तुम्हाला काय वाटतंय, आपली ही गाडी कुठं कुठं वापरात आत्तापर्यंत गेलेली आहे?
आत्ता वापरात म्हणजे सिटीमध्ये पण गेलेले, ग्रामीण भागातमध्ये गेलेले आहे आणि आपल्या तालुक्यांमध्ये वगैरे सुद्धा गेलेले आहे बऱ्यापैकी.
हं, हं,
आणि शेतकरी वर्गसुद्धा जो आहे आपला सातारामध्ये, तो सुद्धा उत्सुक आहे गाडी घ्यायला.
हं, हं,
कारण की गाडींचं जे सगळ्यात महत्त्वाचं जे लुकिंग जे आहे ते गाडीचं लुकिंग खूप छान आहे.
हं,
म्हणजे कंपॅरिझन तुम्ही बघितलं तर गाडीचं डिझाईन जे आहे ते खूप सुंदर आहे. दुसरी गोष्ट, सीट पेससुद्धा मोठा आहे.
हं,
तुम्हाला याच्यावर म्हणजे रिलॅक्स बसता पण येतं आरामशीर. तीन माणसंसुद्धा बसू शकतात. म्हणजे तीन माणसं आपण नाही इझिली बसू शकत नियमानुसार, पण तीन माणसं आपण बसू शकतात
हं. पूर्ण हेवी
पकडण्यासाठी
ह्या गोष्टी.
आणि दणकट आहे.
हेवी गाडी आहे.
हं.
दुसरी गोष्ट, फायबर बॉडी आहे. त्याच्यामध्ये गाडीमध्ये आपल्याला फीचर्समध्ये जर बघितलं तर DRL light system आहे. दुसरी गोष्ट, रिवर्स आहे ह्याला, USB mobile charger आहे.
हे फंक्शन आहे कुठलं? हं,
इथं बॅटरी तुम्ही चार्ज करू शकता.
हं,
इथं पेस चांगला दिलेला आहे ठेवायला वगैरे, तुम्ही गॅस म्हणा काय म्हणा काही ठेवू शकता. हे इथं बॅग्स अडकवायला दिलेलं आहे कंपनीने.
हं.
दुसरी गोष्ट, लॉकिंग सिस्टीम दिलेली आहे, अँटी
लॉकिंग सिस्टीम भारी आहे.
रिमोट कंट्रोल.
सिस्टीम दिलेली आहे. हे स्मार्ट की दिलेली आहे कंपनीने तुम्हाला.
हं,
म्हणजे याचे रेंजसुद्धा 50 मीटरपर्यंत आहे. तुम्ही गाडी की हातात ठेवूनसुद्धा तुम्ही 50 मीटरच्या अंतरावर तुम्ही चालू करू शकता.
हे बघू शकता तुम्ही आता गाडी चालू करताना की हातात यांच्या
गाडीची किल्ली माझ्या हातात आहे, तुम्ही गाडी चालू ठेवू शकता. गाडी तुम्ही तिथूनसुद्धा ऑन ऑफ करू शकता. हे कीचं स्मार्ट की तुम्ही लॉकिंग सिस्टीम दिलेली आहे.
लॉकिंग सिस्टम पण आहे. दाखवा, ते लॉक करून दाखवा.
ह्या दोन्ही गोष्टी जे
हे बघा आता हे लॉक करून दाखवतो तुम्हाला. गाडी लॉक झाली आहे. अशा तऱ्हेने आता चाक जरी कुणी गाडी हलवायचा जर प्रयत्न झाला तर ते
हं,
बदल देतं, म्हणजे आपल्याला सायरन देतो.
आवाज करतं, सायरन देतं.
म्हणजे आणि गाडी आत्ता स्टॉप आहे, उभी आहे, पण जरी तुम्ही पुढे नेण्याचा जरी प्रयत्न केला तरी दोन्ही जे आपले जे हे आहेत, चाकं जे आहेत ते पॅक होतात, म्हणजे गाडी आपली लॉक होतात, म्हणजे पुढं जात नाहीत, मागं पण येत नाहीत, असं आहे.
हं, हं. म्हणजे लॉक होतात.
दुसरी गाडीला डिस्क ब्रेक आहे दोन्ही, मागेसुद्धा पुढेसुद्धा दोन्हीला.
पुढं पण आणि पाठीमागं पण डिस्क ब्रेक.
सस्पेन्शन गाडीचं चांगलं आहे, डिस्क ब्रेक आहे. याच्यामध्ये 5 कलर दिलेले आहेत कंपनीने, ग्रे, ब्ल्यू, ब्लॅक, रेड आणि व्हाईट असे 5 कलर आहेत. ॲक्सेसरीजमध्ये तुम्हाला वेगाचं हेल्मेट आपण देतो आहे, मिरर आहे, स्टील साईड गार्ड येते आणि हे येतं आहे आपलं मॅटसुद्धा देतो आपण ह्याला.
हं,
हे ॲक्सेसरीजमध्ये आपण कंपनीकडून देतो आहे. 3 वर्ष बॅटरीची वॉरंटी आहे आपल्याला, हे पण महत्त्वाचं आहे.
हं,
त्यामध्ये दोन प्रकारची वॉरंटी येते, एक 3 वर्ष 30,000 किलोमीटर आणि एक्सटेंडसाठी तुम्ही 2 वर्ष 30,000 किलोमीटर करून घेऊ शकता.
करून घेऊ शकता.
एकूण 60,000 किलोमीटर गाडी वॉरंटीत चालते तुमची. म्हणजे जेणेकरून तुमचं जरी एक्सटेंड केली आणि काही अडचण असेल तर ते कंपनी सॉर्ट करून देते तुम्हाला.
हं.
वॉरंटीबद्दल काही अडचण येणार नाही.
आत्ता ही जी गाडी आहे, ह्या गाडीवरती असा कुठला मेंटेनन्स किंवा असा काय खर्च आहे का, काय सांगाल?
तसं पाहायला गेलं तर पेट्रोलच्या गाडी आणि या गाडीमध्ये खर्चाची तुलना केली तर झिरो खर्च आहे. कारण की याला फक्त ब्रेक पॅड जे आपण सर्व्हिसमध्ये बघतो तर ब्रेक पॅड फक्त तुम्हाला चेंज करावे लागतील. अन्यथा कोणताही पेट्रोलच्या गाडीला जसं क्रँकशॅफ्ट असतो, पिस्टन असतात, तुम्हाला फिल्टर असतात, एअर फिल्टर असतात, ह्याचा काही इथं प्रश्नच येत नाही.
फिल्टर असतो, ऑइल चेंज वगैरे करावं लागतं, तसं काय याला मेंटेनन्स नाही. बरोबर.
फक्त मोटर आहे, मोटर तुम्हाला जे आहे ते वॉरंटी देत आहे, मोटर, बॅटरी आणि कंट्रोलर. त्याच्या व्यतिरिक्त ब्रेक पॅडची झीज होते ती फक्त तुम्हाला कवर करावी लागते, तेच फक्त खर्च आहे, बाकी काही खर्चात येत नाही.
म्हणजे बऱ्यापैकी हा एक झिरो बजेट म्हणजे झिरो मॅन्युअल खर्च म्हटलं तरी
हां,
मेंटेनन्स म्हटला तरी चालू शकताय तुम्ही.
मेंटेनन्स.
बरोबर आहे. आणि गाडी हेवी आहे, म्हणजे आम्ही
तर त्यांच्या
गाडीचं आता सातारा भागमध्ये आपण हिल स्टेशन वगैरे पण आहे, त्याच्यामुळे आपण कास म्हणा किंवा हे ठोसेघर, आपला सज्जनगड वगैरे इथेसुद्धा आपण टेस्ट राईड वगैरे आम्ही घेतल्या. तर गाडीचा जो मोड वगैरे सगळं जे आम्ही बघितलं, चढाला वगैरे गाडी कशी वाटते का, तर आम्हाला सगळे टेस्ट राईड वगैरे चांगल्या मिळालेल्या आहेत. किंवा गाडीचं स्पीड जे आहे ते कॉन्स्टंट मोडला ते ते त्या त्या स्वरूपातच राहिलेलं आहे.
तर आत्ता या ठिकाणी ह्या गाडीचे वैशिष्ट्य खूप छान आणि चांगल्या प्रकारचं आहे. तर थोडक्यात सांगतो, आपण जेव्हा गाडी मार्केटमध्ये जातो किंवा शाळेला बाहेर वगैरे घेऊन जात असतो त्यावेळेस या रस्त्याच्या कडेला उभी करून लावतो, दुसरा येतो ती गाडी हालचाल करून बाजूला लावण्याचा प्रयत्न करत असतो किंवा मार्केटमध्ये उचला उचलीचं प्रमाण किंवा चोरीचं देखील वाढतं आहे. या ठिकाणी जर हिला उचलण्याचा प्रयत्न केला तरी या ठिकाणी बजर किंवा सायरन सिस्टीम आहे, तर ते देखील एक उत्तमरित्या आहे. आणि दुसरं म्हणजे जरी थोडंसं पुढं प्रेस तिला चालवतं आपण पाहिलं तर ती हलत नाही किंवा पुढं जात नाही.
गाडीची
तर ही सर्व आपली मुलाखत आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती घेतोय. आणि जाता जाता थोडक्यातच आपण एक सर्व मुलाखत घेतली किंवा गाडीविषयी माहिती घेतली, एक थोडक्यात विचारूया जाता जाता.
प्राईस.
तर ही जी आपण आत्ता सर्व माहिती घेतली तर ही आपल्या चॅनलमार्फत जर या ठिकाणी शोरूमला कुणी आलं किंवा ही मुलाखत घेऊन घेण्याचा विचार किंवा त्याने प्रयत्न केला तर अंदाजे काय सांगाल तुम्ही, ह्याची प्राईज काय असेल?
हां, आता टॉप मॉडेलची जी किंमत आहे ते आता 1,15,000 रुपये आहे.
1,15,000.
15,000 रुपये. पण ऑफरमध्ये जर बघितलं तर 5,000 मायनस केलं तर 1,10पर्यंत आपल्याला टॉप मॉडेल जाईल.
तुमच्या चॅनलसाठी आम्ही डिस्काउंट देतो आहे तो.
हां, डिस्काउंट देतो आहे. आणि आपले बेस मॉडेल जे आहे त्याची किंमत 95,000 आहे, तर त्याचे 5,000 आपण ऑफरमध्ये केले तर 90,000पर्यंत ती गाडी बसेल.
ऑफर म्हणजे किती काय असतील ऑफर काय?
ऑफर म्हणजे असं आता आपण दिवाळी ऑफर वगैरे ठेवलेलीच होती सणानिमित्त.
सणानिमित्त ठेवतोच, पण आम्ही खास तुमच्या चॅनलवर जे काही सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी आम्ही देतोय.
आत्ता आता आपली ॲड पण होती
जे काय तुमचे सबस्क्रायबर असतील किंवा तुमचे जे यूट्यूबवरचे
नवीन कस्टमर
बघून येणाऱ्यांसाठी
बघून येणारे जे आहेत त्यांच्यासाठी आपण प्राईजमध्ये डिस्काउंट करून देऊया.
काय होईल तरी अंदाजे मित्रांनो जाणून घेऊया.
सांगितले की त्यांनी आता
जी टॉप मॉडेलची जी प्राईज आहे त्यामध्ये तुम्हाला 5,000 रुपये डिस्काउंट बसून जाईल.
हां.
जे की त्याची 1,15,000 किंमत आहे, तुम्हाला ते 1,10,000मध्ये मिळून जाईल. बेस्ट मॉडेलची 95,000 किंमत आहे. बेस्ट मॉडेल तुम्हाला बेस्ट मॉडेल 90,000ला मिळून जाईल. त्यातमध्ये पण 5,000 डिस्काउंट होऊन जाईल.
तर थोडक्यात जाणून घेऊया, ही टॉप आणि बेसिक आपण म्हणतो त्या दोन्हीमध्ये काय डिफरन्स असतो?
टॉप मॉडेल आहे त्याचा आणि बेस्ट मॉडेल याचा तुलना केली तर दिसायला दोन्ही सेम आहेत. दिसताना लूक, त्याचा स्पेस सर्व काही सारखं आहे. पण बघायला गेलं तर त्याचा बॅटरीचा जो स्टोरेज आहे आणि जी ब्रेकिंग सिस्टम आहे ही फक्त भिन्न आहे. म्हणजे बॅटरी त्याची जी आहे ती बेस्ट मॉडेलची लहान येते आणि टॉप मॉडेलची मोठी येते. बेस्ट मॉडेलचं जे रेंज आहे ती 100 किलोमीटर आहे आणि टॉप मॉडेलची आहे ती ऑन रोड 135 पडते.
आता ती या ठिकाणी पाहिलं आहे का?
आहे बेस मॉडेल समोरच
आहे की समोरच आपण पाहूया. या
पॉज करा.
मगाशी जे आपण पाहत होतो ते टॉप मॉडेल होतं. कलर दोन्हीही मॉडेलमध्ये पाच पाचच आहेत. तिथं रेड बघितला, हा पण रेड कलरच आहे. पण यामध्ये भिन्न बघाय म्हणलं तर पुढं आणि पाठीमागं जे आहे ते
डिस्क ब्रेक,
डिस्क ब्रेकच्या ऐवजी तुम्हाला ड्रम ब्रेक
ड्रम
drum brake.
बघायला आहे. थोडंसं ते बंद करा, हे करा. याच्यामध्ये ड्रम ब्रेक अवेलेबल आहेत. टॉप मॉडेलला तुम्हाला डिस्क ब्रेक अवेलेबल मिळतील. आणि ह्याचं बघितलं तर लुक सेम आहे, इंटरनल स्पेस जो सीटचा आहे तो पण सेमच आहे. इथं पण 34 लिटरचा स्पेस तुम्हाला पाहायला मिळेल. जे पायातला स्पेस आहे तो पण सेम आहे. फक्त ही मोटर जी आहे ती वेगळी येते. मोटरचं जे आहे ते 2 किलोवॅटची येते, बॅटरी येते 2.2 किलोवॅटची येते.
म्हणजे फक्त खासियत आपण जर म्हणतो की बाबा हा मोठा आहे किंवा हा लहान आहे, त्या पद्धतीने ह्याची फक्त बॅटरी कॅपॅसिटी चेंज कमी करते.
कमी करण्यात आले.
अजून म्हणजे दोन्ही कंपन्या वगैरे सर्व
सेम सेम सगळे
कंपनी
सेमच आहेत.
सेम आहे, कंपनी एकच आहे.
एकच आहे, एका कंपनीचे दोन मॉडेल काढलेले आहेत त्यांनी, बेस आणि टॉप.
आत्ता जे आपण म्हणलं टॉप आणि हे बेस मॉडेल आहे दोन.
यामध्ये कलर आहेत. कलर पाहायचा असेल तर हो का, हा ग्रे आहे, तिथं मॅट कलर ब्लॅकमध्ये येतोय आणि ब्ल्यू कलर आहे.
हा ग्रे कलर आहे, ब्लॅक आहे, ब्ल्यू.
यामध्ये आणखीन एक व्हाईट कलर आहे जो की तुम्हाला अवेलेबल करून दिला जाईल.
बाकी
तर ह्याला गाडीला आपल्या नंबर प्लेट वगैरे म्हणजे पासिंग असते की कशी काय?
ग्रीन नंबर पासिंग होतं. यामध्ये तुमच्या या किमतीमध्ये तुम्हाला RTO registration, त्यानंतर ना ॲक्सेसरीज, फुल ॲक्सेसरीज, ज्या की हेल्मेट विगाचं येतं तुम्हाला आणि स्टील गार्ड जे तुम्हाला त्यातच इन्क्लूड आहेत, ते तुम्हाला अवेलेबल करून दिले जातील. याच किमतीत सगळं होऊन जाईल ते.
त्याच्यामध्ये.
तर आत्ता आपण ह्या कलर पाहतोया, दोन, हे दोन आहेत, हा एक तिसरा. आणि आत्ता जे आपण सविस्तर डिटेलमध्ये माहिती घेतली ह्या कलरमध्ये, आणि दुसरं एक आहे व्हाईटमध्ये, तो आत्ता या ठिकाणी नाही आहे पण लवकरच अवेलेबल होईल. आहे देखील विक्री झालेली, आत्ता थोडा आपल्याला लेट झाला यायला. तर या ठिकाणी ह्यांना आपल्याला
गाडीची इन्क्वायरी केली कॅम्प.
अतिशय सुंदर आणि डिटेल्समध्ये माहिती दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी ते पण आहे, त्यांना आपल्याला वेळात वेळ काढून सविस्तररित्या माहिती दिली, त्यांचं देखील मनापासून आभार मानतो. आणि याच ठिकाणी थांबूया.